Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मे ते ऑक्टोबर साधारण 5 महिने झालेत, मात्र अजूनही पावसाळा काही थांबेना झालाय. आज 17 ऑक्टोबर आहे, दिवाळीला सुरुवात झालेली आहे, मात्र अजूनही पावसाचा मुक्काम जो आहे तो बघायला मिळतोय. आणि खास करून नेहमी दुष्काळात असलेला जो मराठवाडा आहे त्याने तर अक्षरशः यंदाच्या वर्षी रेकॉर्ड तोडलेले आहेत. कोकणाचे खास करून रेकॉर्ड मोडलेले आहेत, कारण दरवर्षी कोकणात सर्वात जास्त पावसाची नोंद होत असते. मात्र ओव्हरऑल जर विचार केला तर यंदाच्या वर्षी सरासरीपेक्षा जास्त म्हणजे 107% पावसाची नोंद झालेली आहे. आणि आत्ताची परिस्थिती जर आपण बघितली तर यंदाच्या वर्षी दिवाळीत रेनकोट घालायची वेळ आलेली आहे, आकाशकंदिलांना छत्री लावायची वेळ आलेली आहे. त्यामुळे इथून पुढचे काही दिवस कुठे कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे, कुठे नेमकी काय स्थिती असणार आहे, कोणता अलर्ट कुठे दिलेला आहे, हे आज सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर आता माझ्या पाठीमागे या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की इकडे अरबी समुद्रामध्ये सायक्लोनिक सर्क्युलेशन जे आहे ते मोठ्या प्रमाणात तयार झालेले दिसून येत आहेत. खूप जास्त वेगाने हे जे सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे ते पुढे महाराष्ट्राच्या दिशेने सरकताना दिसत आहेत आणि याचा परिणाम म्हणून पश्चिम किनारपट्टीचा जो महाराष्ट्राचा भाग आहे, कोकण किनारपट्टीचा जो सगळा भाग आहे, या भागात पाऊस पडण्याची शक्यता पुढचे काही दिवस असणार आहे. मगाशीच मी उल्लेख केल्याप्रमाणे की यंदाच्या वर्षी दिवाळीतही पावसाचा मुक्काम दिसतोय. त्यानुसार या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की ह्या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम म्हणून पुढचे काही दिवस महाराष्ट्रावर पावसाचं सावट असणार आहे. याचबरोबर आपण इकडे सुद्धा बघू शकतो की बंगालच्या उपसागरातही मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात हे जे क्लाउड्स आहेत त्याचा परिणाम म्हणून इतर जे महाराष्ट्राला लागून असलेले राज्य आहेत तिथे आत्ताच्या घडीला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडतोय आणि हे जे वादळी वारे आहेत, हे जे ढग आहेत, हे सुद्धा महाराष्ट्राच्या दिशेने सरकताना दिसत आहेत. त्यामुळे ह्या सगळ्याचा अंदाज घेत हवामान खात्याने नक्की कुठे कोणता अलर्ट दिलेला आहे ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. मात्र ह्या संदर्भात हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी काय म्हटलेलं आहे ते सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर के एस होसाळीकरांनी एक ट्विट केलंय ज्यामध्ये त्यांनी सांगितलंय 20 आणि 21 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्राच्या पश्चिम भागात, घाट भागातील काही भागात गडगडाटी वादळासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई आणि ठाण्यामध्ये आकाश अंशतः ढगाळ राहील, काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता असेल असं सुद्धा हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी ट्विट करत सांगितलेलं आहे. म्हणजे ऐन दिवाळीमध्ये पावसाचा हाहाकार असल्याचं हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी आपल्याला सांगितलं आहे. आता ह्या सगळ्याचा अंदाज घेत कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे ते सुद्धा आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून बघू शकतो. तर आता माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो ही अगदी सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे की अरबी समुद्रात सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झाला आहे आणि त्याचा परिणाम म्हणून पश्चिम किनारपट्टीचे जे जिल्हे आहेत तिथे पाऊस बरसण्याची शक्यता असणार आहे. त्यानुसार आपण बघू शकतो की पश्चिम किनारपट्टीच्या म्हणजे कोकण किनारपट्टीच्या जवळपास सगळ्या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून अलर्ट देण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की पालघर असेल, याचबरोबर रायगड आणि दक्षिण महाराष्ट्रातला जो जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग, त्याला लागून असलेला कोल्हापूर घाटाचा परिसर, याचबरोबर नाशिक आणि नाशिकच्या घाटाच्या परिसरात सुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. येलो अलर्टवर हे जे सगळे जिल्हे आहेत, सगळे पट्टे असणार आहेत. त्यानुसार आत्ता तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा पाऊस ओसरल्याचं दिसतंय का आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, कारण काल सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी चांगलाच पाऊस झालेला आहे. मुंबई असेल, पुणे असेल, याचबरोबर मराठवाड्यातले काही जिल्हे असतील, तसेच पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे असतील, विदर्भातले काही जिल्हे असतील, अशा या सगळ्या भागांमध्ये काल चांगलाच पाऊस झाल्याचं बघायला मिळालं. त्यानुसार आत्ता तुमच्या भागात काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर आता 18 ऑक्टोबरची काय स्थिती असणार आहे, म्हणजे उद्याची काय स्थिती असणार आहे, तर उद्या बऱ्याच जिल्ह्यातून पाऊस ओसरल्याचं बघायला मिळतंय. मात्र दक्षिण महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत, खास करून कोकणातलं सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर असेल, कोल्हापुराला लागून असलेला जो घाटाचा परिसर आहे, याचबरोबर त्याचा वरचा जो भाग आहे घाटाचा, तिथे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. येलो अलर्ट दक्षिण महाराष्ट्रातल्या या पट्ट्याला देण्यात आलेला आहे. तर 19 ऑक्टोबरची नेमकी काय स्थिती असणार आहे ते सुद्धा माझ्या पाठीमागच्या या मॅपमध्ये आपण बघू शकतो. 19 ऑक्टोबरला महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये, खास करून कोकण किनारपट्टीच्या काही भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ती हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. रायगडपासून तर सिंधुदुर्गापर्यंत, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांना आणि कोकण किनारपट्टीच्या जिल्ह्यांना लागून असलेला जो घाटाचा परिसर आहे, साताऱ्याच्या घाटापासून तर अगदी कोल्हापुराच्या घाटाच्या परिसरापर्यंत अशा या सगळ्या पट्ट्यात, तसेच सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट हवामान खात्याकडून दिलेला आहे. येलो अलर्टवर हे जे सगळे जिल्हे आहेत ते असणार आहे. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 20 ऑक्टोबरची काय स्थिती असणार आहे ते पुढच्या मॅपच्या माध्यमातून आपण समजून घेऊ शकतो. तर 20 ऑक्टोबरलाही महाराष्ट्रातल्या दक्षिण किनारपट्टीचा जो भाग आहे तिथे पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. येलो अलर्ट या सगळ्या पट्ट्याला देण्यात आलेला आहे. 21 तारखेची काय स्थिती असणार आहे तर 21 तारखेला हिंगोली, परभणी, नांदेड आणि दक्षिण महाराष्ट्रातलं सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या पट्ट्यात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. येलो अलर्ट या पट्ट्याला जारी करण्यात आलेला आहे, देण्यात आलेला आहे. सध्या हवामान खात्याने अनेक ठिकाणी अलर्ट दिलेला नाहीये. मात्र मगाशी अगदी सुरुवातीलाच मी उल्लेख केल्याप्रमाणे होसाळीकर यांचं ट्विट वाचून दाखवल्याप्रमाणे 20 आणि 21 तारखेलाही पावसाची शक्यता हवामान खात्याकडून, हवामान तज्ज्ञाकडून वर्तवलेली आहे. त्यानुसार पुढच्या काही दिवसांमध्ये स्थिती सुद्धा बदलण्याची शक्यता आहे. आणि शेवटी नेहमीसारखं मी हेच सांगेल की हे वातावरण आहे, ढगांची स्थिती जी आहे ती सातत्याने बदलत असते, त्यानुसार अलर्ट सुद्धा पुढचे काही दिवसात बदलण्याची सुद्धा शक्यता असणार आहे. तसे बदल झाले तर त्या संदर्भातले अपडेट्स तुम्हाला पुढच्या व्हिडिओजच्या माध्यमातून आम्ही सांगणारच आहोत.
तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या जिल्ह्यातल्या वेदर संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि एकंदरीत आणखी तुम्हाला काही अपेक्षित असेल, तुमचे काही प्रश्न असतील वेदर संदर्भात तुम्हाला आणखी काही जाणून घ्यायचं असेल किंवा शेतीविषयक तुम्हाला आणखी काय जाणून घ्यायला आवडेल हे सगळं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून त्या संदर्भातली जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. शेवटी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.